नमस्कार. आज मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. तुम्हाला उत्तर द्यायचे आहेत त्याचे, बरं का? खरंच सांगा, तुम्ही कधीतरी अस्वस्थ होता का? तुम्हाला कधी तणाव जाणवतो का? कधी काळजी वाटते किंवा कधी चिंताग्रस्त होऊन पराभूत झाल्यासारखं किंवा दुखावला गेल्यासारखं वाटतं का? तुम्हाला कधी चिखलात रुतल्यासारखं वाटतं का? तर कधी निराश होता का? किंवा वाईट किंवा खराब मनस्थितीत असता का? दिवसभरात नकारात्मक भावनांनी सतावलं जाणं ही गोष्ट आपण सर्वसामान्य आहे असं आपल्याला वाटतं. पण दुखावल्या जाण्याच्या भावनेतून तुम्ही मुक्त आयुष्य जगू शकता, ही गोष्ट माहिती आहे तुम्हाला? अस्वस्थता, काळजी, भीती नसलेलं आणि सातत्यपूर्ण आनंद असलेलं आयुष्य तुम्ही जगता, माहिती आहे तुम्हाला? आपण अनुभवत असलेल्या प्रत्येक आव्हानात्मक परिस्थितीच्या माध्यमातून आपलं आयुष्य आपण दुःखातून बाहेर काढण्याचं, आपल्याला आपलंच आयुष्य दुःखातून मुक्त करण्याचा मार्ग दाखवत असतो. आणि विशेषतः अतिशय आव्हानात्मक परिस्थितीमध्ये तो आपल्याला मार्ग दाखवतच असतो, पण आपण तो बघू शकत नाही आणि आपण आपल्या समस्यांमध्येच हरवलेलो असतो. आणि त्यामुळे सर्व समस्यांमधून कायमरूपी बाहेर पडण्याचा अगदीच आपल्या समोर मार्ग असतो, तरी पण आपण बघू शकत नाही आणि आपण तो गमावून बसतो. आपण आपल्या खऱ्या स्वरूपाविषयी आपण जाणू शकत नाही, कारण अज्ञान. आणि अज्ञान हे दुःखाचं मूळ कारण आहे. लोकांना वाटतं की आपल्या जीवनामध्ये परिवर्तन घडवायचं असेल ना, तर आपल्याला काहीतरी महान विचार केला पाहिजे. पण परिवर्तन असं महान विचार करायचाच असं नाहीये, तर परिवर्तन हे छोट्या छोट्याशा आणि योग्य निर्णय घेण्याने सुद्धा प्रभावी होऊ शकतं. छोटे छोटे बदल करून, सोपी तंत्र वापरून आपण आपल्या अपेक्षेप्रमाणे जीवन कसं जगायचं आणि कसं ते सहज आणि सोपं होईल, हे सर्व मी आता हा जो नवीन कोर्स तुम्हाला सांगते आहे त्यामधून मी समजवते आहे किंवा शिकवते आहे. जीवनाविषयीचा दृष्टिकोनच आपला बदलून जाईल, हे मी तुम्हाला नक्की सांगते. दुःखातून मुक्त होऊन आपण त्या शाश्वत परमानंदाकडे आपण जाऊ शकतो. आता तुम्हाला घाबरण्याची गरज नाहीये, दुःख सहन करण्याची आवश्यकता नाही. फक्त गरज आहे ती समजून घेण्याची, आणि तेही सत्य प्रज्ञेची, म्हणजे सत्य ज्ञानाची तुम्हाला गरज आहे. आणि ते एकदाच जाणून घ्या. एकदा ही समज आपल्यामध्ये आली ना, तर मग स्वातंत्र्य तुमचे आहे की तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कसं वागायचं.
तर अभ्यास करा जीवनाचा. जीवनामध्ये रडत बसायचं नाही, तर अभ्यास करायचा आहे, सत्य जाणायचं आहे. आणि त्या सत्य म्हणजे असं प्रज्ञा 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 जाणून घ्यायची आपल्याला, सत्य ज्ञान जाणून घ्यायचंय. कोणी म्हणतं म्हणून नाही, तर आपण स्वतःला जाणायचं, आपल्या आयुष्यामध्ये त्याला अप्लाय करायचं, त्याला म्हणतात सत्य ज्ञान. चला तर कोर्सला जॉईन व्हा. ह्या ह्या ज्या कोर्समध्ये मी काय काय शिकवणार आहे तर बघा, बारा चॅप्टर, बारा चॅप्टर म्हणजे बारा विषय राहतील. तर ते मी विषय तुम्हाला सांगते. मनाच्या तक्रारीपासून मुक्ती, इच्छाशक्तीचा चमत्कार, एकाग्र मनाचे चमत्कार, भीतीचा सामना कसा करायचा, सवय बदलवण्याचे यशस्वी मार्ग आणि deep thinking, the art of the deep thinking, ध्यान माझे उत्थान, let go तणाव म्हणजे तणावाला let go करणं, आणि the power of listening म्हणजे ऐका तर असे ऐका, ते आपण शिकणार आहोत. भीतीचा सामना कसा करायचा आणि do it any way म्हणजे करायचं आहे तर करा, कारण देऊ नका, हे विषय आहेत. आणि the power of your subconscious mind म्हणजे बियॉन्ड त्याच्या राहणार आहे. म्हणजे सबकॉन्शियस माइंड तर सांगितलेच आहे तुम्हाला, शिकवलंच आहे, तुम्ही ऐकलंय, पण त्याच्याही बियॉन्ड सबकॉन्शियस माइंडच्या बियॉ बियॉन्ड आपल्यामध्ये पॉवर आहे, म्हणजेच ती प्राणशक्ती जी आपण reiki शिकतो तर त्याची आपण पॉवर शिकणार आहोत. हा कोर्स जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू होतो आहे आणि प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये चार दिवस मी लाईव्ह कोर्स घेणार आहे. हा म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार रात्री साडेनऊ ते अकरा अशी वेळ राहणार आहे. रेकॉर्डिंग तर जरूर मिळेल, कारण माझा पर्पजच हा आहे की तुम्हाला शिकता आलं पाहिजे आणि अप्लाय करता आलं पाहिजे. त्यामुळे रेकॉर्डिंग तुम्हाला नक्कीच देणार. रेकीच्या स्टुडंटनी तर अवश्य करावं, कारण रेकीचे हे पिलर्स आहेत हे लक्षात घ्या. कारण मी नेहमी सांगत असते की reiki म्हणजे काही जादूटोणा नाही किंवा काही अंधश्रद्धा नाही, त्याला काही सायंटिफिक रिझन असतं. तर त्या गोष्टी शिकवण्यासाठी आपल्याला ह्या रेकीला पिलर्स लावणं अतिशय आवश्यक आहे. जसे मी बरेच कोर्स तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट दिलेले, पण हा कोर्सला काही अगदी नाम नाविन्य असं म्हणजे एक फीस लावलेली आहे, अगदी म्हणजे नच्या बरोबर. तर रेकीच्या स्टुडंटनी अगदी अवश्य करावं, परंतु हा कोर्स ज्यांनी reiki नाही केली त्यांना सुद्धा उपलब्ध आहे आणि सर्वांसाठी. आणि रेकीच्या स्टुडंटनी आपल्या ओळखीच्या लोकांना सुद्धा इथे बोलवू शकता, तुम्ही पाठवू शकता. हा कोर्स पूर्ण वर्षभरामध्ये चालणार आहे दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे दोन हजार पंचवीस ला चालू होणार, दोन हजार सव्वीस पर्यंत चालू राहणार आहे.
याचा माझा उद्देश एकच आहे की जीवन एकदम परिवर्तन होत नाही, तर आपल्याला रूपांतरण करायचं आहे. पण जीवनाचं रूपांतरण करायला थोडं थोडं म्हणजे छोटे छोटे परिवर्तन करावं लागतं, तेव्हा कुठे मोठे परिणाम मिळतात. परिवर्तन आणि रूपांतरण याच्यामध्ये फरक जाणून घ्या. परिवर्तन म्हणजे थोडं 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 बदलणं, म्हणजे पाणी गरम होतं, थंड पाणी गरम होतं जेव्हा आपण गॅसवर ठेवतो, ते झालं परिवर्तन. आणि जेव्हा उकडतं पाणी आणि मग ते रूपांतर होतं पा वाफेमध्ये, त्या गोष्टीला म्हणजे पाण्याचं रूपांतरण होणं वाफेमध्ये. तर असे छोटे छोटे परिवर्तन म्हणजे पाणी हळूहळू गरम होऊन वाफेमध्ये रूपांतर व्हायचं आहे आणि त्याचे ढग बनायचे, ढग करून सगळीकडे पाऊस पसरवायचा आहे आपल्याला आणि पाऊस पडून नवीन आपल्या आयुष्यामध्ये रोप उमलायचे आहेत, मोठे मोठे झाडं वृक्ष तयार करायचे आहेत. आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्या पृथ्वीवर ऑक्सिजन आणि सगळ्या गोष्टीमध्ये एक सुंदरता आणायची आहे. मी एकटी कितीपर्यंत करणार ना, तर मला तुमची साथ हवी आहे. तर जरूर जरूर सर्वांनी जॉईन करा. आणि रेकीच्या स्टुडंटला तर मी आवर्जून आवर्जून बोलवते आहे. कारण सांगू नका, इतके सुंदर विषय तुम्हाला मिळतील ना की खरंच तुमचं जीवन असं बदलून जाईल थ्री सिक्स्टी फाय डिग्री. नक्कीच नक्कीच तुम्ही जॉईन करा. तर खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you very much.